पद्धतीचं नियोजन
सोलापूरमध्ये बार्शी तालुक्यामध्ये आलेला आहे आणि एक वाघ टिपेश्वरवरून आलेला आहे आणि ट्रान्झिटमध्ये दिसतो आणि सबअडल्ट आहे अपना <clears throat> territory आणि मेट के लिए इधर इकडे आलेला आहे आणि आपण एक दो आठवडा संयुक्त मॉनिटरिंग करून धाराशिव वन विभागसोबत आणि तब निर्णय घेऊ. आणि असं वाटत आहे की तर इकडे रुकणार थांबणार नाही. वन क्षेत्रात आहे पण आपले mate is primary, mate primary requirement आहे आणि मेट इकडे फिमेल नाही आहे, तर थांबणारी शक्यता कमी आहे.
वन विभागाकडनं काही नियोजन आहे का मेट त्याला इथं अ, आणण्याचं किंवा असं?
नाही नाही असं नाही आहे, ते नैसर्गिक आलेलं आहे, तो आपण नैसर्गिक जो होईल होईल.
आपण जो ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये आपल्याला टायगर साईट झालेला आहे त्याच्या पट्ट्यांचा जो पॅटर्न जर बघितला तर टिपेश्वरमध्ये टी ट्वेंटी टू जी वाघीण आहे तिच्या दोन वर्षापूर्वीचा जो कबचा पॅटर्न आहे तर तो आणि हा मॅच झालेला आहे. त्याच्यावरून आपण असा अंदाज लावतोय की तो टिपेश्वरवरून धाराशिवमध्ये आलेला असावा आणि टिपेश्वरवरून टिपेश्वरमधून नांदेडच्या भागामध्ये किंवा पैनगंगाच्या भागामध्ये वाघांची मुवमेंट ही होत राहते. तर आपला अंदाज असा आहे की तो नांदेड आणि मांजराकाठ या मार्गे तो धाराशिवमध्ये आलेला असू शकतो. नदीकाठून आला हे याच्यासाठी म्हणतोय आपण की कारण एवढा तीनशे चारशे किलोमीटरचा जो त्याचा प्रवास झालेला आहे त्या दरम्यान कुठेही त्याचं सायटिंग झालेलं नाही आहे. इथे आपल्याला गायीवरती अटॅक झाल्यानंतरच पहिल्यांदा आयडेंटिफाय झालेला आहे की तो टायगरने अटॅक केलेला आहे आणि एवढ्या पूर्ण प्रवासामध्ये त्यानं कुठेही मनुष्यावरती हल्ला केलेला नाही.
मराठवाड्यात सुरुवातीला एकोणीसशे बहात्तरमध्ये वाघ असल्याची नोंद आहे. त्यानंतर सध्या औरंगाबादमध्ये गवताळा अभयारण्यात वाघ आहे आणि त्याच्यानंतर धाराशिवमध्ये दुसरी घटना तसं मला वाटते. वाघ हा जनरली हल्ला करत नाही, परंतु लोकांनी शेतात जाताना एकट्याने न जाता जोडीदार घेऊन जावे, लाईट, काही गाणे वाजवत किंवा आपले गा जनावरे आहेत ते बंदिस्त गोठ्यात बांधावेत. काही किल वगैरे झाले तर माहिती वन विभागास तात्काळ कळवावी, जेणेकरून त्याचे मॉनिटरिंग करणे सोपं होईल.
वाघ इथं आढळला आहे, मात्र हे वनक्षेत्र बघता त्याला सर्वाईव्ह करणं इथं किती शक्य आहे आणि त्याच्यासाठी वन विभाग विशेष काही गोष्ट करणार आहे का?
साधारण येडशीचं वनक्षेत्र बावीसशे हेक्टर आहे आणि वाघाला सरासरी प पन्नास ते शंभर स्क्वेअर किलोमीटर एरिया लागतो. वनक्षेत्र पाहता तो इथे थांबणार नाही, तो ट्रान्झिटमध्ये असेल आणि पण तो मूळ आदिवासात जाण्याची शक्यता आहे. क्रिया आहे, वाघीण नैसर्गिक आली येऊ शकते, पण तशी काही शक्यता नाही आहे इथं इतक्या लांब वाघीण वगैरे येण्याची, आणि तो इथून त्याचा मूळ आदिवासात नक्की जाईल असं वाटतं.